आणि सगळ्यांनी व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघायचा आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्यावरच त्यात काय कमेंट करायची तुम्हाला, तुम्ही ती कमेंट करायची. ओके, तर आता इथे झालेले आहे संध्याकाळ आणि इथे आमच्या घरी आलेले आहे पाहुणे. तर पाहुणे आलेले आहेत, तर मी आता बनवत आहे बटाट्याची भाजी. तर मी ती बटाट्याची भाजी कशा प्रकारे बनवते, तुम्ही पण अशी भाजी बनवता का नक्की मला कमेंट करून सांगा. तर तुम्ही बघू शकता मी ते कांदा वर कलसला, बटाटे पण कलसले आणि त्याच्यामध्ये तर आता तुम्ही इथे बघू शकता मी भाजीला फोडणी दिली. तर म्हटलं एका साईडला गॅस ठेवते, आपली भाजी ठेवते उकळी येईपर्यंत. मी इकडं तवा तापेपर्यंत पीठ वगैरे मांडून झालेलं होतं माझं, तुम्ही बघू शकता. आता मी इथे चपाती लाटायला तयार केलेली आहे. तर इथे तवा वगैरे तापलेला आहे, तापत आहे आणि मी इथं खाली चपाती पण लाटून घेत आहे. आणि तेवढ्यात ना तिकडनं माझ्या बहिणीचा पण कॉल आला होता. तर मी तिला व्हिडिओ कॉलवरती बोलता बोलता स्वयंपाकही करत होती आणि तो व्हिडिओ कॉल तिच्या दाजींच्या फोनवर आला होता. तर ते तिकडनं मला बोलत होती की ताई तू म्हणजे ला काय माझी बहीण लाडकी योजनेचे कागदपत्र भरलेत का? मी तिला वाटलं मी तर नाही, पण दाजी करताय, नेमकं आता बघू काय होतं. तर तिला ना तेवढ्यातच त्याच्यामध्ये एक आठवण आली की ताई तुझ्या तुला ना माझी म्हणजे तुला ना आईनं माझ्याकडून पाचशे रुपये पाठवलेले होते ना, तर तुम्हाला ते दिले नाही. तर मी तिला मस्करीमध्ये बोलली, म्हटलं अगं पाचशेवरती तुला पंधराशे रुपये भेटते ना, म्हटलं काय ते पाचशे रुपयासाठी एवढं हे. तर ती हसायला लागली. तर बघा किती इम्पॉर्टंट आहे एक एक रुपया. आपला एक रुपया जर कोणाकडे राहिला किंवा आपल्या नावाचा जर एक रुपया कोणाकडे असला तरी तो लोकांच्या लक्षात राहतो, बरोबर आहे. तर हे पंधराशे रुपये जास्तच गोष्ट आहे ना. तर तर माझं म्हणणं एकच आहे की तुम्ही मला म्हणजे मी जास्त काही तुम्हाला हे नाही म्हणत, फक्त एवढंच माझं म्हणणं आहे की जे काही मी व्हिडिओ वगैरे बनवते तर त्याला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, आवडलीच तर शेअर करा. ओके, तरी माझा स्वयंपाक वगैरे झाला आणि तेवढ्यात आमची लाईटही कट झाली. तर मग व्हिडिओ कॉलही कट झाला, नंतर बाकीचं कामही आवरलं आणि ते आता किचन वगैरे साफ करून घेत आहे. त्याच्यानंतर मला इथं करायचं आहे देवपूजा वगैरे, तर म्हटलं चला. आणि परत किचनचं काम आवरायचं, तसंच जर ठेवलं ना तर परत ते मागेच राहून जातं, परत सकाळी उठून पण भरपूर राडा होतो. तर इथे किचन वगैरे आवरून झालं मग चला दिवाबत्ती करू. तर तुम्ही बघू शकता इथं ना अगं ती पेटी असते ना, तर ती खूप साधलेली होती, तर त्याला दिवा पेटतच नव्हता.
बघून आलं ना, बघून आलं ना आलूची भाजी
तर मग मी गॅसवरती जाऊन अगरबत्तीने दिवा पेटव पेटवला आणि इथे येऊन
My favorite.
खोललेली पत्ती.
एक माळ जप करत असते मी दिवाबत्ती झाल्यावरती.
शुभम करोति कल्याणम
ओके,
आरोग्यम धन संपदा विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते.
आरोग्यम धन संपदा शस्त्रबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपकार काने कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार, दिवा लावला देवा उजेड पडला तुळशी पाशी, माझा नमस्कार सर्व देवावरी.
दिवा लावला बशी म्हटला तुळशी पाशी माझा नमस्कार सर्व देवांपाशी.
ओम
ओम शिम ओम शिम शांती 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 ती अब ही नाही.
शांती शांती शांती. श्री स्वामी समर्थ, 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 समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ स्वामी समर्थ म्हणून आता तीनदा मामा चालू आहे.
हम्म.
अनंत कोटी ब्रह्म सर्व असं नाही करायचं.
चरण गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
हे बघ असं असं. ऐ आबा आबा बा, अजून एक आहे का? अजून एक आहेच नाही. ऐ असं
ओम श्री स्वामी.
असं. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
चला.
तर तिथे माझी पूजा वगैरे झाली आणि भाऊ इथं बसला होता जेवायला. तर ना चपात्या कमी पडल्या होत्या, तर मग माझ्या डोक्यात चालू होतं की हे चुलबुले करायचं. तर तुम्ही तर बघू शकता मी गूळ वगैरे पाण्यामध्ये उकळून घेतला चांगला आणि पिठामध्ये मिक्स करून आता आम्ही हे तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय बाय. आणि व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा.